नमस्कार, Shree Swami Samarth. तर आज आहे पाच फेब्रुवारी, त्यानिमित्त आम्ही गेलेलो होतो अक्षाच्या शाळेत. तर तिथे होता आज शाळेचा annual day. त्यानिमित्त अक्षाचा रोल होता सीताचं, रामायणाचं पूर्ण तिथं दृश्य दाखवणार होते. तर तिला रोल होता सीताचा. तर किती बघा सुंदर रांगोळी काढली, खूप छान डेकोरेशन, तयारी अगदी व्यवस्थित खूप सुंदर केलेलं होतं. कितीही लवकर करायचं म्हणलं तरी थोडा तरी उशीर होतोच. तर मुलांचं आवरत नाही पटकन, मुलं कधी ऐकतात कधी ऐकत नाही. तर खूप छान असे मुलं मस्त रेडी होऊन आले होते संध्याकाळी. अगदी उत्साही वातावरणात पार पडला. हे फायनल लुक सीता, राम आणि लक्ष्मण, हनुमान आणि ही त्यांची वानर सेना अगदी छान तयार होऊन बसले होते सगळेच, खूप सुंदर दिसत होते. आणि त्यानंतर पटकन डान्स झाला, तर ते काय मी शूट करू शकले नाही. तर काही फोटो काढले आणि मुले कंटाळली होती खूप, थोडेसे परफॉर्मन्स बघितलं आणि लगेच घरी निघालो. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.